रस्त्याच्या मागणीसाठी तहसील कार्यालयात आत्मदहनाचा प्रयत्न. प्रजासत्ताक दिनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाध्यक्ष सुनील घाटे व गणेश घाटे यांनी रस्त्याच्या मागणीसाठी तहसील कार्यालयात आत्मदहनाचा प्रयत्न केला. रस्त्याच्या प्रलंबित प्रश्नांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी त्यांनी अंगावर पेट्रोल ओतून तीव्र आंदोलन केले. या घटनेमुळे तहसील कार्यालयात एकच खळबळ उडाली. यावेळी उपस्थित कर्मचारी व पोलिसांनी हस्तक्षेप केल्याने मोठी दुर्घटना टळली. या घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून प्रशासनाकडून परिस्थिती नियंत्रणात ठेवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. रस्त्याच्या प्रश्नावरून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
शेलापूर सांगत रस्त्याचे मी वेळोवेळी निवेदन तहसीलदार साहेब यांना दिले व त्यांनी हलगर्जीपणा कामात दाखवला व त्यांच्या तहसीलचा पंधरवाडा जो असते किंवा जे अतिक्रम रस्ते असतात त्याच्यावर अतिक्रम जे करायला असते रस्त्यावरती ते काढण्याचा त्याचा पंधरवाडा असते, त्यामध्ये आम्ही निवेदन दिले होते, पण तरी त्यांनी कोणतीच कारवाई केली नाही. आम्ही त्यांना सव्वीस बारा दोन हजार पंचवीस रोजी निवेदन दिले होते की बुवा आम्ही आत्मदहन करू, तुम्ही या एका महिन्यामध्ये आमचे अतिक्रम काढून देण्यात यावे. आम्ही आज आत्मदहनाचा प्रयत्न करता पोलीस लोकांनी आम्हाला ताब्यात घेतले. आमचं पुढचा जो कार्यक्रम जो हेतू होता तो थांबला. याच्यानंतरचे आमचे जे आंदोलन याच्यापेक्षा खूप जोराने महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे साहेब यांच्या बंगल्यासमोर मी आत्मदहन करेल म्हणजे करेल आणि हा रस्ता खुला केल्याशिवाय मी गुप बसणार नाही.